तर नमस्कार मंडळी, मी स्वतः मालक स्वागत करत आहे ह्या पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज व्लॉगचं कंटेंट तुम्हाला थंबनेलवरनं समजलं असेल, तरी पण मी सांगतो. आज झाले आपल्या ह्या गाडीला 1 वर्ष. नाही, उद्या बड्डे, तर आज आम्ही साजरा करतोय आणि ब्लॉग पण उद्याच पडेल. तर हे छोटंसं सेलिब्रेशन करतोय आम्ही, थोडंसं केक कटिंग वगैरे. मागे आपले तन्मय आणि दीप आहे, ते तुम्ही बघितलं असेल, त्या पहिलेचे ब्लॉग बघितले असेल ते. आणि लुक थोडाफार चेंज केला आहे, हो की नाही रे?
येस.
ते तुम्हाला अपडेट देईनच मी कसं काय ते विषय. तर आम्ही आता चाललोय मानकोली ब्रिजला, आमच्या इथला फेमस, जिथे धुरंधरची शूटिंग झालेली, हो की नाही?
येस, धुरंधर.
तर तिकडे चाललोय आता, तिकडेच केक कटिंग वगैरे करू. तर भेटूया काय होते पुढे, हो की नाही का?
येस, बघू बघू.
भेटूया. नुसता ट्रॅफिक काय <laughs> डोंबिवलीची खासियत आहे, नुसता ट्रॅफिक,
सवय झाली आता.
नुसता ट्रॅफिक. डोंबिवलीची हीच खासियत आहे, हो ना?
येस, आपण तर एक्सपिरियन्स आहे भाई आपल्याला तर.
आड झोन ट्रॅफिक. काय विषय,
आम्ही मेरी जानो.
कशासाठी चाललोय आपण?
माझा बर्थडे.
हो ये,
बोल, आम्ही आता वेगळ्या स्टेटला चाललोय, वेगळे बॉर्डर, आम्ही बॉर्डर क्रॉस करतोय.
हा बॉर्डर क्रॉस करतोय आम्ही. काय खच्ची करत डायरेक्ट.
येस, फुल कच्चे घरात. बोल, तुम्ही बघू शकतात की अव्हेंजरची वॉर चालली आहे, एकदम एंड गेम चाललाय.
मंडळी, आम्ही पोचलेलो आहोत मानकोली ब्रिजला, तुम्ही बघू शकता. आम्ही छोटीशी पेटशी आणली आहे, कॅन्डल आहे, आणि या भावाने कॅन्डल पेटवायला माचीसच नाही आहे, असा विषय. आता काय करायचं काय समजत नाही. याला ओळखतच असाल तुम्ही, पहिल्या व्लॉग मध्ये बघितलं असेल. गावी जेता आम्ही गावात जातो, या येड्याच्या गावी जातो तिथे. ओके नाही भाई, तुझा व्लॉग नाही पडत आहे रे.
कुठला?
कुठला नेक्स्ट
नेक्स्ट ब्लॉग पडणार ना मित्रा, टेन्शन कशाला घेतो भाई?
कधी होणार आहे?
आता जाणार आहे भाई, फिरायला जाणार आहे मी.
अजिबात नाही बोलणार, अजून पडतोच आहे, अजून पडतोच
कुठे जाणार आहे?
नाही जाणार आहे भाई, ट्रेकिंगला जाणार आहे, उज्जैनला जाणार आहे, टेन्शन नको घेऊ.
आहे.
गोप्रोचं प्लॅनिंग करतोय, न्यू बाय करतोय. हा
पैसा आपल्याकडे कमी नाही
अंधाधून पैसे आपल्याकडे.
विषय काय याला पण माहिती नाही हो, तुला पण नाही सांगितलं ना, गोप्रो बाय करतोय तो.
एखादा गोप्रो आहे, घेऊन येऊ काय?
पाहिजे तर त्याला. तर भेटूया, पहिले सगळं सेलिब्रेशन करून घेऊ की नाही.
अरे माचीस आणायला
मॅचेस कुठून आणणार? हे पाते घेऊन ये मॅचेस.
अरे सायलेन्सर मध्ये पेट्रोल मध्ये हे टाक.
हा, काय काय टाकला?
रॉकेल.
काहीतरी जुगाड करतो आम्ही, भेटूया. विषय असा आहे, तर मी आता माचीस का काहीतरी शोधायला गेलाय, तर आम्ही इथे थांबलोय, तो तिकडे बसलाय मोबाईल बघतोय. तर आम्ही असंच कन्व्हर्सेशन चालू होतं, तर विषय निघाला की इथे जी धुरंधरची शूटिंग झालेली, म्हणजे संजय दत्त आणि अक्षय खन्ना यांनी येऊन केली, तेच म्हटलं आम्ही विचार करत होतो, म्हटलं थोडा व्हिडिओ काढतो आणि तुम्हाला दाखवतो, की नाही इथे शूटिंग झाली.
येस.
इथे परत बोल, परत बोल,
जे ज्या जिथं आम्ही उभा आहोत ना तिथं तो सीन शूट झाला होता जिथं जे हा तिकडे अशी गाडी क्रॉस करून लावली होती आणि संजय दत्त त्या गाडीवर बसला होता.
बोल. म्हणजे हीच जागा इकडेच होता तो. हा, आणि इकडनं तशी गाडी खाली डायरेक्ट उडी, डायरेक्ट डाईव्ह काय.
उतरवले होते. येस, पूर्ण असं स्टंट केला होता. हो. आणि शूटिंगच्या टायमिंगला मी त्या साईडला उभा होतो, तेव्हा मी कामावर होतो.
काय बोलतो खरं होता तू?
हो हो,
मला आत्ता कळलंय बघ, सिरियसली
मला सांगितलं होतं, तुला पण सांगितलं.
मला आत्ता कळलंय हा शूटिंगच्या टायमिंगला होता. म्हणजे किती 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 हा आहे बघा.
शूटिंग के टाइम पे मैं भी था. मैं बताया रहेगा अभी क्या मालूम, मेरे को भी याद नहीं.
हा, जाऊ दे, मला नाही बघायला भेटलं तर जाऊ दे, विषय सोड. झाला आता धुरंधर आला, ठीक आहे.
येस, आणि पडला पण.
तो त्याच्या लेवलला, त्याच्या लेवलला आहे तोही ठीकठाक, आम्हाला काय घेण्या देणार नाही.
हा येस
विषय आपला. तर भेटूया आता, सेलिब्रेशन ज्याच्या आधी आलं ते करूया, ओके नाही?
येस. माचीस ते होते.
हा येऊ दे. फायनली माचीस आली वाटतं मित्रांनो. हे याचं लायसन्स रद्द केलं पाहिजे, रॉंग साईडने येते. घे रे याला कोपच्यात घे. भेटली का?
2 रुपये.
काय
ही पण परवड नाही वाटते.
काय जीएसटी लावलं का काय? का तुझ्याकडे जीएसटी लावतोय?
चले आता सेलिब्रेशन करून घेऊ, चला भेटूया. आता माचीस पेटवणं पण एक स्ट्रगल आहे, ओके ना?
येस.
चॅलेंज आहे सर आमच्या इथे, बघूया. अरे हलकी पकड रे, हलकी.
मग असं बोल.
हो.
जाम चालते
मला वाटत अशा प्रकारे यशनाने चटका दिलेला आहे.
गाडीच्या वारानेच उडून जाईल.
एक फक्त गाडी आली जोरात.
एक गाडी आली की सटकन निघून जाईल. एक गाडी तिकडे गेला.
आपले 4 कांदे लागतील तिला.
चल आता, आता व्हिडिओ कसा काढायचा आता? मला वाटत नाही राहील ती. अशा असं लाव बघ,
आता गाड्या नाही तोपर्यंत.
हात ठेवा वरती, नाही तर विजेल.
चल गाडी लाव, तू पकड हे. ठीक कवर काढू नको.
उलटा राहा, उलटा राहा. हा, आता राहा.
इकडे इकडे ये, इकडे हात लाव, इकडे हात लाव. हा बाबा ए
दिवस होते बेकार. खाली आहे, खाली आहे, खाली इथेच लाव, इथेच लाव, इथेच लाव.
लावतो गाडी जाऊ दे.
इडली.
इकडे पुढे ना तू, पुढे खाली.
अरे चालू
हा चालू केली मी, पुढे थांब ना, डायरेक्ट करून टाकू.
बंद कर.
बंद कर आता. आधी पेटू दे त्याला, श्वास तर घेऊ दे त्याला.
काढ
Okay, 3 2 1 गो.
ये, जवळ ये मेल्या.
अरे तो हात तर काढ, दिसत नाही.
झालं भाई सम.
अरे जवळ ये ना.
अरे किती जवळ येऊ झाला, विजला तो इथपर्यंत वार आहे तो त्याचा.
अरे काय बोलतो?
मग
मग
अरे बिना रेस देता ती विजते ती.
मग रेस देऊ दे ना, रेस मेन आहे. आवाज आला पाहिजे व्हिडिओ मध्ये. ए अरे तुझ्या आईची.
इथपर्यंत येऊ ना.
ताव गाड्या जाऊ दे, ताव गाड्या जाऊ दे.
नाही मग आता तू हळूहळू इकडे घे, हळूहळू इकडे घे.
हा थांब थांब थांब, म्हणून बोलते जरा थांब ना तू.
अनु,
हा घे घे घे.
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Yashna, happy birthday to you.
Happy birthday.
चला फायनली बर्थडे झालेला आहे.
अरे कोण नाही वाजवला
एक वर्ष is completed.
गाडीचे सिनेमॅटिक आहे ना मला थोडेसे एक दोन.
करू चल के
हा ओ ये
थोडासा घास इसको भी देते आपण. टायर तिथं ठेवू.
हा बस बघा, एवढूसाच वेस्ट घेतला घालवला आपण, नाही तर पब्लिक त्याच्यावर पण बोलायची काय रे.
हा ना भेंडी, पण माझ्या यशनाला दिलेला आहे केक.
तर आता हे थोडंसं जेवढं आहे तेवढं आम्ही संपवतो आणि भेटूया. जर का पुढे काय अचानक झाला तर दाखवू आम्ही, नाही तर मग गप घरी. हा ब्लॉग इथे संपतो, हो की नाही? दिनचर्या ब्लॉग छोटासा. भेटूया पुढे.
खूपच छोटा, खूपच छोटा होता.
किती घेतले आपण? ते विषय असा आहे, सेलिब्रेशन वगैरे झालं, आम्ही किती 1-1.5 तास जवळजवळ बाहेर फिरलो ना.
येस,
हा बाहेर फिरलो, एक पिकअप ड्रॉप पण झाला. फोन आलाय, जरा थांब, होल्ड करावं लागेल. तर ते झालं. तर अचानक ठरलं बॅडमिंटन खेळायला जाऊया. आमच्या बहिणाबाई पण आहेत सोबत आणि हे आहे आणि तन्मय आणि निकिता पण आहे, आमचे फ्रेंड्स वगैरे.
बहिणाबाई योजनाचे.
तर बघूया आता गणेश घाटला जाऊन काय विषय होते काय नाही.
येस, कच्ची रे कच्ची, काळी काळी कच्ची, वाटेवर
ओके नाही हे काय कच्ची रे कच्ची काही काही
काळी काळी कच्ची.
भेटूया पुढे. जस्ट बॅडमिंटन खेळून झाला काय रे, हो ना?
पब्लिक अर्धी गेली.
हा पब्लिक अर्धी गेली, आम्ही व्हिडिओ काढायला विसरलो. आता ते तो त्यांना सोडायला गेला आणि आम्ही इकडे थांबलो. एक गाडी कमी झाली ना आपली म्हणून. तर आता आम्ही दोघं खेळतो थोडा वेळ. आयला स्टँड पण नाही काय लावायला, बघूया आता.
नंतर जग्गी the boy येईल ना.
हा जग्गी भाऊ येईल तेव्हा आम्ही छोटीशी क्लिप काढू इथे मध्ये कुठेतरी लावायला. तर भेटूया, काय होईल ते. ब्लॉगचं एंड करेनच मी नंतर. भेटूया पुढे.